नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
सिल्लोड तालुक्यातील अंधारी सर्कलमध्ये उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवाराची प्रचार रॅली. सिल्लोड सिल्लोड तालुक्यातील अंधारी सर्कल अंतर्गत गेवराई, पळशी व लोणवाडी परिसरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार सौ लताबाई दादराव वानखेडे यांनी मशाल चिन्ह घेऊन भव्य प्रचार रॅली काढली. प्रचार रॅलीची सुरुवात गेवराई येथे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी काल घडलेल्या आपत्तीच्या पार्श्वभूमीवर मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना दोन मिनिटांचे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. प्रचारादरम्यान सौ लताबाई दादराव वानखेडे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. पाणी टंचाई आल्यास त्या प्राधान्याने सोडवण्याचे आश्वासन त्यांनी दिले.
निवडून रस्ते, वीज, आरोग्य या प्रचार रॅलीला शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते निवडून आल्यास त्या प्राधान्याने सोडवण्याचे
तसेच इतर मूलभूत सुविधांबाबत नागरिकांनी मांडलेल्या प्रश्नांची दखल घेऊन तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आश्वासन त्यांनी दिले. मशाल चिन्हाच्या घोषणांनी संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
या प्रचार रॅलीला शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते.
तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मशाल चिन्हाच्या घोषणांनी संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
येथे सभेला जात असताना विमान खाली उतरताना बारामतीमध्ये विमान अपघात होऊन दादाचा मृत्यू झालेला आहे. या महाराष्ट्र राज्यावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्यासोबत चार कार्यकर्ते आणि दोन पायलट यांचा सुद्धा त्या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास त्रिशांती लाभो आणि या महाराष्ट्र राज्यावर जे दुःख कोसळलेले आहे या महाराष्ट्राच्या जनतेला त्या दुःखात सावरण्याची शक्ती भगवान बाबा व गोपीनाथ मुंडे यांच्या वतीने आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आज माझे इथे या ठिकाणी आपण आलात आणि माझी ज्येष्ठ मंडळी ज्यांनी मला लहानाचं मोठं बघितलं, जे ब्याण्णवमध्ये माझे दादा ताठे दादा पंचायत समिती मेंबर झाले आणि मी ब्याण्णवला निवडणूक बाबऱ्यामधून हारलो होतो आणि दादा इकडून निवडून आले होते.
आज माझे गुजरे बाबा असू द्या, नाईक साहेब असू द्या, सर्व माझी वडील झाली मंडळी इथं जमा झालेली आहे. आता या भाषणात मी येणार नाही. मी पुन्हा इथं प्रचाराला येईल का नाही येईल, कारण तुम्हाला माहिती आहे एकटा माणूस आहे, समोर प्रस्थापित लोक आहेत आणि प्रस्तावित लोकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. सर्वाला आता कळून चुकलेलं आहे या महाराष्ट्राचं ज्या पद्धतीने वातावरण चाललं. गुजरे बाबा, तुम्ही सर्व बघता, एक काम करणारा एक उमदा उमेदवार म्हणून मी तुमच्या समोर आहे. काही लोकांना काय प्रचार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.